मित्र हो नमस्कार. आजच्या दिवसातली सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज आणि सगळ्यात मोठी बातमी म्हणजे maratha arakshan योद्धे, संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांना जीवे मारण्याची धमकी आलेली आहे आणि विशेष म्हणजे धमकी देणारे दोन व्यक्ती पोलिसांनी अटक केलेली आहेत. त्या दोन व्यक्ती नेमक्या कोण आहेत आणि मनोज जरांगे पाटलांना जीवे मारण्यासाठी कोण प्रयत्न करतंय याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेणार आहोत. मनोज जरांगे पाटलांना जीवे मारण्यासाठी प्लॅनिंग बनवण्यात आलं होतं. हे प्लॅनिंग नेमकी कुणी बनवलं, या प्लॅनच्या पाठीमागचा मास्टरमाइंड कोण, मनोज जरांगे पाटील यांना मारण्यासाठी नेमकं कोण आलं होतं, या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहूयात. व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा. मित्र हो, मनोज जरांगे पाटील म्हणजे फक्त एक नेतृत्व नाही तर लाखो मराठ्यांसाठी ते खऱ्या अर्थानं गळ्यातले ताईत बनलेले आहेत. मनोज जरांगे पाटील नेहमीच विरोधकांच्या लिस्टवर असतात, परंतु हे प्रकरण जीवे मारण्यापर्यंत जाईल असं कुणालाही वाटलं नव्हतं. वैचारिक विरोध वैचारिक ठिकाणी असावा, परंतु दुर्दैवानं आता हे राजकारण एकमेकांना जीवे मारण्यापर्यंत येऊन पोहोचलेलं आहे. मनोज जरांगे पाटलांना जीवे मारण्यासाठी दोन शूटर नेमण्यात आले होते आणि हे दोन शूटर सध्या पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत. ते नेमके कोण आहेत आणि याच्या पाठीमागचा मास्टरमाइंड कोण आहे हे महाराष्ट्रासमोर येणं गरजेचं आहे. मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांना मारण्यासाठी हे जे दोन माणसं पकडलेली आहेत त्या माणसांनी पोलिसांना ज्या बातम्या दिलेल्या आहेत त्यामध्ये त्या दोन व्यक्तींना 2 कोटी रुपये देण्याची बोली लागली होती. म्हणजेच 2 कोटी रुपयाची सुपारी मनोज जरांगे पाटील यांना मारण्यासाठी दिली होती. ह्या सुपारी मागं नेमका सुपारीबाज कोण आहे आणि मनोज जरांगे पाटलांना मारण्यासाठी कोण उत्सुक आहे, आता पोलिसांच्या माध्यमातून महाराष्ट्रासमोर हे येणं गरजेचं आहे. काळकुटे पाटलांनी देखील एक बाईट देताना सांगितलं होतं की ह्याच्या पाठीमागे नेमकं कोण आहे याबद्दल सविस्तरपणे मनोज जरांगे पाटील पत्रकार परिषद घेतील आणि खरंच मनोज जरांगे पाटलांना मारण्यासाठी दोन शार्प शूटर नेमले आहेत का, तर मला असं वाटतं की निश्चितपणानं पोलिसांनी अशा दोन माणसांना पकडलेलं आहे. पोलिसांच्या माध्यमातून त्यांच्याकडनं माहिती घेण्याचा प्रयत्न सुरू आहे, परंतु मनोज जरांगे पाटील यांना मारण्यासाठी 2 कोटी रुपयाची सुपारी कुणी दिली हे जेव्हा महाराष्ट्राला समजेल ना तेव्हा ती माणसं सुपारी एवढी देखील शिल्लक राहणार नाहीत. कारण महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटील हे मराठ्यांसाठी काळीज बनलेले आहेत, त्यांचा जीव बनलेले आहेत आणि अशा मराठ्यांचं ताईत असलेल्या मनोज जरांगे पाटलांना मारण्यासाठी 2 कोटी रुपयाची सुपारी लावणं म्हणजे मला वाटतं ज्यांना स्वतःचं राजकीय करिअर खराब करायचंय अशांचीच खऱ्या अर्थानं एक खेळी असणार आहे. आणि मला वाटतं मनोज जरांगे पाटलांच्या केसाला जरी धक्का लागला तर महाराष्ट्रातले मराठे आणि maratha समाज हा ज्यांनी सुपारी दिली, ज्यांनी मारलं अशांना सुपारी एवढं देखील शिल्लक ठेवणार नाही, हे मात्र निश्चित खरं आहे. परंतु आता बीडमध्ये आज प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून अशा बातम्या येत आहेत की दोन व्यक्तींना पकडलेलं आहे आणि पोलिसांच्या माध्यमातून त्यांच्याकडनं माहिती घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. पोलिसांकडनं आलेल्या माहितीवरून असं कळलं आहे की त्या दोन व्यक्तींना 2 कोटी रुपयाची सुपारी देऊन मनोज जरांगे पाटील यांना मारण्यासाठी प्रयुक्त केलं होतं. पण मला असं वाटतं की खरंच मनोज जरांगे पाटलांना मारण्याची सुपारी देणारे नेमकं कोणत्या विचारसरणीचे असतील? मनोज जरांगे पाटील यांना जीवे मारण्यासाठी कोण प्रयत्न करतंय? मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचंय की मनोज जरांगे पाटील यांना मारण्यासाठी प्रयत्न करणाऱ्यांची जेव्हा पोलिसांच्या माध्यमातून नावं बाहेर येतील ना, तेव्हा महाराष्ट्र पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मला या व्हिडिओच्या माध्यमातून आणखीन एक सांगायचंय की मनोज जरांगे पाटील यांच्या केसाला जर धक्का लागला ना, तर मला वाटतं होत्याचं नव्हतं होईल. आणि निश्चितपणानं आज नुसती मनोज जरांगे पाटलांना जीवे मारण्याची धमकी आली तर बीडसारख्या शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. मला पोलिसांना देखील आवाहन करायचंय की याच्या पाठीमागे जे काही धागेदोरे आहेत ते महाराष्ट्रासमोर येणं गरजेचं आहे. कारण मनोज जरांगे पाटलासारख्या एका मराठ्यांसाठी काळीज असलेल्या माणसांना जर मारण्याच्या सुपाऱ्या खुलेआम दिल्या जात असतील तर मला वाटतं कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने हे योग्य नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? तुमच्या देखील प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला काय वाटतंय याबद्दल व्यक्त व्हा. आणि या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आमचा हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.